सध्या भिवंडी महापौर निवडणुकीची जोरदार चर्चा होतीये. एकीकडे सत्ताधारी भाजपला जोरदार धक्का बसलाय, तर दुसरीकडे काँग्रेसनं मास्टर स्ट्रोक खेळत भाजपच्याच बंडखोर उमेदवाराला पाठिंबा दिलाय. भिवंडीच्या राजकारणात हा मोठा भूकंप कसा झाला? भाजपच्या हातून महापौर पदाची खुर्ची का निसटण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसनं ही कोणती नवी खेळी केली आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या उपमहापौर आणि महापौर निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. येत्या 20 फेब्रुवारीला ही निवडणूक होणार आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष भिवंडीच्या या निकालाकडे लागलंय. भिवंडीतील राजकीय समीकरणं ही अत्यंत रंजक बनली आहेत. एकीकडे बघायचं तर भाजप सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना दुसरीकडे विरोधकांनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. भाजपनं सुरुवातीला नारायण चौधरी यांचं नाव महापौर पदासाठी निश्चित केलं होतं. त्यांनी उमेदवारी अर्जही भरला, मात्र ऐनवेळी भाजपनं उमेदवार बदलण्याचा निर्णय घेतला आणि स्नेहा मेहुल पाटील यांना उमेदवारी जाहीर करत अर्ज भरायला लावला. भाजपच्या या अनपेक्षित निर्णयामुळे नारायण चौधरी आणि त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आणि या नाराजीमधूनच चौधरींनी बंडाचं निशाण फडकवलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नारायण चौधरींसह तब्बल 9 नगरसेवकांनी भाजपपासून अंतर राखत स्वतंत्र गट स्थापन केलाय. भाजपला बसलेला हा एक मोठा धक्का मानला जातोय, ज्यामुळे त्यांच्या महापौर पदाच्या आशांना सुद्धा तडा गेलाय. नारायण चौधरी यांच्या बंडखोरीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी काँग्रेसनं मात्र तातडीनं कंबर कसली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं आपल्या नगरसेवकांसाठी एक खळबळजनक व्हीप हा जारी केला. महापौर पदासाठी भाजपचे बंडखोर उमेदवार नारायण चौधरी यांना मतदान करण्याचे आदेश काँग्रेसनं दिले आणि या निर्णयामुळे भिवंडीत एक विचित्र स्थिती, एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे, जिथं मूळ भाजप स्नेहा पाटील यांच्या पाठीशी आहे आणि तिथंच काँग्रेस चक्क भाजपच्याच एका बंडखोर गटाला साथ देऊन सत्ता काबीज करण्याच्या प्रयत्नात आहे. चौधरी गट आता काँग्रेस पुरस्कृत भिवंडी सेक्युलर फ्रंटला पाठिंबा देण्याचे संकेत देत आहेत. भिवंडी महापालिकेत एकूण 90 जागा आहेत, त्यात बहुमतासाठी 46 मतांची आवश्यकता आहे. काँग्रेसकडे 30 जागा आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 12 जागा आहेत आणि भाजप बंडखोर म्हणजेच चौधरी गटाकडे 9 नगरसेवक आहेत. असं संभाव्य आघाडीचं हे संख्याबळ आता 51 पर्यंत जात आहे आणि यामुळेच काँग्रेसचा विजय सुकर होताना दिसतोय. चौधरी गट हा बाजूला झाल्यानं मूळ भाजपकडे आता फक्त 13 नगरसेवक उरले आहेत, जे त्यांचे एकूण 22 निवडून आलेल्या नगरसेवकांच्या आकड्यापासून खूपच कमी आहेत. तर या राजकीय घडामोडींमुळे फक्त भाजपच नाही तर महायुतीमधले घटक पक्ष म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यातली दरी सुद्धा वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर शिंदेंच्या शिवसेनेचे काही नगरसेवक हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटल्याची बातमी सुद्धा समोर येते.
भिवंडीतील या नाट्यमय घडामोडी राज्याच्या राजकारणात नवीन समीकरणं घेऊन येणार आहेत. भाजपला खरं तर हा धक्का निश्चितच आत्मचिंतन करायला भाग पाडेल, तर काँग्रेसनं योग्य वेळी संधी साधल्यानं त्यांचं मनोबल वाढल्याचं पाहायला मिळतंय. 20 फेब्रुवारीला होणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारणार आणि भिवंडीचा नवा महापौर कोण होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. पण भिवंडीतील या धक्कादायक राजकीय घडामोडींवर तुमचं मत काय आहे? भाजपला बसलेला हा धक्का योग्य आहे की अयोग्य? आणि काँग्रेसच्या या खेळीमुळे कोणाचा फायदा होईल, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.